नवापूर शहरात नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक विशाल सोनवणे यांना गुप्त माहितीच्या आधारे शहरातील नव्या होंडा पुलाच्या जवळील लकी बिअर शॉपच्या पाठीमागे देशी दारू, सुगंधी संत्रा, बियर असा दारूचा साठा जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. सविस्तर वृत्त असे की नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या टीमला गुप्त माहिती मिळाली होती की महिंद्रा पिकअप चारचाकी वाहन एम एच सतरा बी डी एकसष्ट ब्याण्णव या क्रमांकाची नव्या होडा पुलाशेजारी असलेले लकी बिअर बारच्या पाठीमागे उभे असता पिकअप वाहनाची झडती घेतली असता पिकअपमध्ये मक्याचे दाणे काढलेले कणीस, गोणीच्या खाली देशी दारू, सुगंधी संत्रा, बियर असा दारूचा साठा आढळून आलाय. यात दारूची किंमत एक लाख चौसष्ट हजार, बियरची किंमत पंधरा हजार सहाशे व वाहनाची किंमत चार लाख असा एकूण पाच लाख ऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये मुद्देमाल पकडला असून पिकअप वाहन चालक आनंद सुनील गावित वय बावीस राहणार करंजी खुर्द तालुका नवापूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पिकअप वाहन नवापूर पोलीस ठाण्यात आणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कार्यवाही नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, मनोज पाटील, भाऊसाहेब लांडगे, police head constable Dadabhai Wagh, Nitin Naik, Dinesh Pasule, Kailas Tawde, Pramod Patil, चालक विजय पवार यांनी केले आहे. Prashna Chinha News साठी पंकज अहिरे, नवापूर.